नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे, स्वादिष्ट आणि पौष्टिक. तर चला बघूया कसे बनवले आहेत ते. आज आपण करणार आहे मस्तपैकी मेथीचे पराठे. त्यासाठी इथे आपण गव्हाचेच पीठ घेतलेले आहे फक्त, आणि अंदाजानुसार आपण मीठ, हळद आणि इथे पेस्ट घेतलेली आहे आपण 5-6 मिरच्या, अद्रक, लसूण आणि थोडं जिरं याची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये छान बारीक. आता इथे बारीक चिरलेला एक कांदा आहे मोठा, तो घालायचा आहे. तर मेथीची भाजी आहे ही मेथीची भाजी छान 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली, नंतर छान बारीक चिरून घेतली आणि आता आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे. छान सर्व साहित्य आपण पिठामध्ये टाकून घेतलं, मेथीची भाजीसुद्धा. आता आपल्याला छान एकजीव करायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचं सर्व. सर्व साहित्य इथे टाकून झालेलं आहे. फक्त आता थोडं तेल टाकायचं छान, म्हणजे याच्याने थोडे नरम येतील, खूप छान चव येईल. आता सर्व मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे आपल्याला. छान भिजवायचं आहे, घट्ट नाही पातळ नाही, मीडियम मस्तपैकी कणिक भिजवून घेऊ. इथे कणिक मुरते तोपर्यंत बाहेर आले तर वाव, वातावरण किती छान आहे पावसाळीने. ह्या वातावरणामध्ये छान छान पदार्थ खाण्याची वेगळीच मजा. इथे कणिक छान भिजवलेली आहे. आता त्याच्यात थोडं तेल टाकून, कणिकमध्ये तेल टाकून तिला छान नरम करून घेऊ आपण. नरम केल्याने काय होते की कणिक नरम होते आणि पराठासुद्धा छान असा मऊसर होतो येतो आणि मऊसर पराठा आला म्हणजे छान खायलासुद्धा रुचकर लागतो आणि स्वादिष्ट असा स्वादिष्ट पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. तेल लावायचं आहे. तेल छान लावलं म्हणजे छान नरमही येतो, छान स्वादही येतो. अशा प्रकारे करायचं आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे गोलसर. जर आपला पराठा जर गोलसर नाही आला तर आपण डब्याने सुद्धा काप करू शकता. हे बघा किती छान आपण गोलसर लाटून घेतलेला आहे. अशा गोलसर लाटून घ्यायचा आहे. आता इथे तवासुद्धा छान तापलेला आहे, तव्यावरती टाकूया आणि छान भाजून घेऊ. इथे तवासुद्धा छान तापू द्यायचा, म्हणजे चिटकत नाही. हे बघा छान झालेला आहे तो एका साईडने. आता आपण पलटवलेला आहे. दोन्ही साईडने छान भाजू द्यायचा मस्तपैकी. दोन्ही साईडने भाजायचा आहे. दोन्ही साईडने थोडं थोडं भाजल्यावरती त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकायचं, आवडीनुसार टाकायचं. खरंच पराठा इतका आवडेल सगळ्यांना, आमच्याकडे तर सर्वांना आवडतो तो.
आणि पौष्टिकसुद्धा खूप आहे. काही काही मुलं वगैरे कोणी मेथीची भाजी खात नसेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे आणि झटपट पण बनते आणि डब्यावर देण्यासाठी तर खूपच छान आहे ही रेसिपी. त्याच्यासोबत आपण ठेचा किंवा चटणीसुद्धा खाऊ शकतो. खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक म्हटलं तरी चालेल. मस्तपैकी खूप छान. इथे छान सर्व पराठे आपण लाटून घेऊ गोल असे. त्याच प्रकारे सर्व पराठे भाजून घ्यायचे आहे. छान उलट पालट करून मस्तपैकी तेल टाकून आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे खरपूस अशा प्रकारे. आणि स्वादिष्ट पराठे, खूप वास, किती सुगंध वास येत आहे छानपैकी मस्तपैकी खमंग वास सुटलेला आहे पराठ्यांचा. तुम्ही चॅनलवर येऊन व्हिडिओ बघत असाल तर प्लीज तुम्हाला मनापासून त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे आपले सर्व पराठे भाजून झालेले आहेत आणि जवळ आपले पराठे तयार आहे. हे बघा, तयार आहे आपले मेथीचे पराठे. चला तर मग मला खूप भूक लागलेली आहे. बाहेर पावसाळी वातावरणसुद्धा आहे आणि त्यामध्ये गरमागरम असा पराठा, त्यावरती ठेचा आणि छान तेल सोबत तोंडी लावायला आपण इथे कांदा घेऊया. कांद्यासोबत लोणचंसुद्धा आहे आणि असं मस्तपैकी जेवण आणि बाहेर छान पाऊस पडत आहे. गरमागरम खाऊया. चला तर बाय.